ती मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी आहे. को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी. अहो उठा ना, काय झोपले कुंभकर्णावानी? काय काऊन गळे काढू राहिली? अहो लवकर उठा, मला फारम भरायचा आहे. फारम? कशाचा फारम? आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभं राहू राहिली का? अहो आम्हाला मुख्यमंत्र्यांना 1500 रुपये महिना चालू केला, नवीन योजना आणली बहीण माझी लाडकी, त्याचा फारम भरायचा आहे. वा रे वा सरकार, सगळ्या योजना बायासाठीच. बसमध्ये बायाला 50% सूट, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये फक्त बायालाच. मग आम्हाला काय आहे? सरकार तुमच्यासाठी बी एखादी योजना काढन ना. काढलीच पाहिजे सरकारने आमच्यासाठी एखादी योजना. त्याचं नाव ठेवलं पाहिजे भाऊ माझा भाडखाऊ. ते सगळं जाऊ द्या, आधी मावा फारम भरून द्या. दे पैसे फारम भरायला. आता सध्याचे तुम्ही भरा पैसे, मावा पगार झाला की त्यातून काटून घ्या तुमचे पैसे. अहो तो या पगाराचं काही खरं आहे ते पडतो का नाही पडतो तर. मग हे सगळे लोक फारम भरू राहिले ते येडे आहे का? लोकांचं नाही माहित मला, पण तो हा मेंदू घुटण्यात आहे. ओय मयाशी ना जरा प्रेमानं बोला जा, नाही तर धमकी दुरली मला. काय करशील तू? मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणलं, आणि ती बी लाडकी. अहो इथं माझ्याकडे जहर खायला पैसे नाही, तो हा फारम भरायला कुठं आणू मी पैसे? माझ्याकडे आहे ना. आहे का तुझ्याकडे पैसे? पैसे नाही, जहर आहे माझ्याकडे, आणू का चहात टाकून? बर जाऊ दे, पैसे भरतो मी, पण त्याला कागदपत्र बी लागते ना. कागद तर आहे आपल्या घरी, आणि पत्र आपल्या घरावरचे काढून न्या. देवा, स्वर्गात जोड्या बनवायच्या टायमाला खेर खारमाल मायाच वाट्याला आलता का? काय झालं आता? कव तो डोकं दुखतं काय कांद्या बारची ना? नाही, बरोबर आहे, तुला डोकं नाही आणि तो डोकं दुखत नाही. जाता का नाही मग तुम्ही फारम भरायला? अव घुटण्यात मेंदू, त्याला कागदपत्र लागते, आधार कार्ड, राशन कार्ड, शाळाची टीशी. लगेच देते मी तुम्हाला ते कागद. आधी मला दात घसाडू दे, चहा ढोसू दे, मग पाय तू काय करायचं तर. सरकारनं ही स्कीम बयासाठी आणली आणि यात चुरडा माणसाचा उरायला. हो हे घ्या, हिच्यात राशन कार्ड आणि आधार कार्ड आहे. कव लगन जमवाच्या टायमाला आधार कार्डावरचा फोटो दाखवला असता तर तो या संग कवाच लगन नसतं केलं म्या. फोटो काय दाखवायचं काम होतं, डायरेक्ट मला पाहिलं होतं ना तुम्ही. अव तो आता वा तोंडावर 1 क्विंटल मेकअप ओतारेल होता ना, मेकअप लावून तर फसवलं मला. आता दुसऱ्या बारची पोरगी पाहायला गेलो ना तर पोरीला तोंड धुवायला लावणं पडन. आता दुसरं लग्न करायचं तुम्हाला? अव अवदासा, मला पोरगी पाहिली नाही, दुसऱ्याला कोणाला पोरगी पाहायला गेलो त्याची गोष्ट सांगू राहिलो मी. तो पानसटपणा बंद करा आणि जा फारम भरायला. अव याला शाळाची टीशी बी लागती, शाळा जायला होती का तू? तुमच्या वनी अंगुठा बहादर नाहीये, 10वी पास आहे म्हणलं, कॉप्या करून झाली असन पास.
टीशी त्या झेरॉक्स वाल्याकून काढून घ्या ना. अव घुटण्यात मेंदू, टीशी शाळात भेटत असती. तू जिथे शाळा शिकेल तिथे भेटन तू टीशी. तो या भावाला फोन कर. मी नाही करत त्याला फोन. अरे हा, मी तर सरच होतो. तू तर ती टुंबी भांडणं करून येले तो या भाऊ भावजाई संग. काय म्हणी तू तो या भावाला? मरीन पण तो दारात पाणी ठेवणार. आता कशी कुटी गुतली? सातवीची टीशी आहे माझ्याकडं, ती चालन का? चालती, दे.
राहुल, काय चालू आहे?
चालू आहे भो, बायकोचा फारम भरायचा आहे, त्याचे तमाशे.
आयुष्य भो तुमची.
तू लगन उरायली म्हणून तुला आमची आयुष वाटू राहिली. एकदा तू उदे तो आज दरवाजा लावून नाही भांडे घासले तर नावाचा रावले नाही मी. हा, हे घ्या माई टीशी. शामू भाऊजी, तुम्ही कवाशी का आले?
आताच टपकलो मी.
तुम्ही भरला का तुमच्या मायचा लाडकी बहीण योजनेचा फारम?
हा, कधीचा, माझ्या बापानच भरला.
पाव, लोकायला फुकटचे पैसे म्हणलं की रातची झोप येत नाही आणि तुम्हाला तर काही घेणं देणंच नाही त्या फारमशी. अहो, श्याम्याला चहा पाणी ताण. शामू भाऊजी, 100 एक रुपये आहे का तुमच्याकडे?
कशाला लागत होते?
आसन तर दुकानातून 20 रुपयाचं दूध, 40 रुपयाची साखर आणि 30 रुपयाची पत्तीची पुडी आणा.
राहू द्या वहिनीच्या, सोडला म्या.
कधीपासून?
आताच सोडला. 5 रुपयाच्या चहासाठी 100 रुपयाला चंदन इट.
पहा ना, शामू भाऊजी एक योजना सोडत नाही, कुत्र्यावाणी टपेलाची कुठं बी, पण तुम्हाला काही घेणं देणंच नाही.
वहिनी, तुम्ही तुमची लोकाई संग बराबरी नका करा जाऊ. लोक तुमच्यापेक्षा लय चांगले, तुम्हीच कुचित मनाचे.
ए भो, आता आमचे भांडण लावून देतो का? बायको, तो एक पासपोर्ट फोटो दे. पासपोर्ट फोटो नाहीये, आपल्या लग्नाचा फोटो आहे, देऊ का? लग्नाचा फोटो कशाला? बॅनर छापाचा आहे का? अव, उलट आपला लय फायदा आहे लग्नाचा फोटो दिला तर. काय फायदा आहे? लग्नाच्या फोटोत आपल्या दोघांची बी मुंडके आहे, मग आपल्या दोघांना बी पगार चालू होईल ना. अव बिंडोक, मी बाई आहे का लेडीज आहे का मला पगार चालू व्हायला?
राहुल, होऊ शकतो तुला बी लाडके बहीण योजनेचा पगार चालू.
कसा?
ये रिबी तर तू घरातले सगळे काम करतो, भांडे घासतो, धुणं धुतो, स्वयंपाक करतो. तुमच्यासारख्या बायको पीडितासाठी एक नवीन योजना येणार आहे, बायकोचा भाड्या.
तूच राहिला होता का आता? जा लवकर आणि फारम भरून या. हा, जातो. चाल रे श्याम्या.
मी कशाला येऊ मग, थोडी काम आहे.
अरे, नाश्ता करू घालतो ना.
हा, चाल मग. अरे बापरे, किती गर्दी रे बाई. अरे बया, फुकटचा 1 रुपया सोडत नाही.
अय चिल्लम चाटिया, तो बाप दुराला का आम्हाला पगार?
तू म्हणली म्हणलं म्या मावशी.
मावशी दिसते का मी तुले? माझ्या गल्लीतले पोरं मला दीदी म्हणते. दीदी, माफ करा आम्हाला, वाटलंच तर एखादी याच्या कानाखाली ठेवून द्या, पण अपमान न करू आमचा. गावात लय मान सन्मान आहे आम्हाला. तोंडाहून तर बिनलाजी दिसता तुम्ही.
झाला का रे भाऊ मग फारम भरणं?
ताई, तुमच्या आधार कार्डावर आणि टीशीवर वेगवेगळं नाव आहे.
अरे दलाला, नाव वेगळं वेगळं असलं म्हणून काय झालं? बाई तर मी एकच आहे, माझ्या नवऱ्याला दोन बायका थोडी आहे.
ताई, सरकारचे नियम कडक आहे.
मग मावा फारम थंड आहे का?
ताई, तुम्ही नाव दुरुस्त करून आणा आधी.
अरे मी माय माय बापाचं, माय नवऱ्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तू म्हणतो नाव दुरुस्त करून आणा.
ताई, तुमचं नाव आधार कार्डावर आहे शकुंतला शनफड भांडखोर आणि टीशीवर आहे शकुंतला शनफड हरामखोर.
अरे मी भांडखोर आहे म्हणजे मावा आडनाव भांडखोर आहे.
ताई, तुम्हाला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, मला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, पण कॅम्प्युटरला माहित नाही ना तुमचं आडनाव भांडखोर आहे म्हणून.
मग सांग ना कॅम्प्युटरले मावा आडनाव भांडखोर आहे म्हणून.
ताई, तुम्ही जा बर का दुसरीकडं, मला नाही भरता येत फारम.
मग भाकर खाल बसला का इथं? 56 दुकान आहे, दुसरीकडून भरून घेते मी फारम.
तुमचं काय आहे ताई?
मामा मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे.
अहो मावशी, मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
कशासाठी पाहिजे तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र?
लाडकी बहीण योजनासाठी.
मावशी, त्याच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र नाही, उत्पन्न प्रमाणपत्र लागतं.
लय मस्त ये लोक आहे तुम्ही तर. कधी म्हणता मृत्यू प्रमाणपत्र आणा, कधी म्हणता उत्पन्न प्रमाणपत्र आणा, उद्या म्हणता घरावरचे पत्र आणा.
मावशी, आम्हाला काय सांगता, सरकारला सांगा ना ते.
कुठे आहे सरकार? आणा माया पुढं, मग दाखवते सरकारले बी.
मावशी, तुम्ही उद्या या, आज तुमचा फारम नाही भरला जात.
काऊन?
नेट नाही चालू राहिलं.
मग त्या नेटलं पाणी पाच, भाकर खाऊ घाल, पण चालायला लाव.
मावशी, बिघडलं ते कॅम्प्युटर, बंद पडलं.
मग भंगारमध्ये इकून टाकणं ते कॅम्प्युटर.
मावशी, तुम्ही दुसरीकडे भरा फारम.
हा चालले, तसा बी पनोतीच दिसतो मला तू, डोनाल्ड ट्रम्पचा सावतर भाऊ.
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी आहे.
अरे झाकण झुल्या, मले माझ्या बायकोचा फारम भरायचा आहे.
असं का? तुमचं आणि तुमच्या बायकोचं आधार कार्ड द्या मग.
हं, हे घ्या.
को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी.
को तुमच्या आधार कार्डावर नाव आहे राहुल पाटील आणि तुमच्या बायकोच्या आधार कार्डावर नाव आहे चिंगी शांताराम हुलडा फुके.
अरे खेकड्या, ते तिच्या बापाचं नाव आहे.
तुमच्या बायकोच्या उत्पन्नाचा स्रोत काय आहे?
माया खिशातून पैसे चोरणं.
अहो, तुमची बायको काम काय करती?
माया संग भांडणं.
अहो, पैसे कमवासाठी काय काम करती तुमची बायको?
अहो, पैशासाठीच तर भांडणं करती.
तुमची बायको शाळा किती शिकेले?
तुम्हाला काय करणं याच्या बायकोच्या शाळाशी? ट्युशन नाही त्याच्याकडं.
अरे दुष्काळी हिरो, फारम मध्ये लिहून लागतं किती शाळा शिकेले तर.
तशी तर ती 10वी पास आहे, पण अक्कल खायापुरती नाही तिला.
अक्कलची सरकारला की घेणदेण, शाळा शिकेल पाहिजे फक्त. वय किती आहे तुमच्या बायकोचं?
35.
तुमचं वय किती आहे?
25.
को तुमची बायको तुमच्यापेक्षा 10 वर्षाने मोठी कस काय?
गंधुराची आहे ती, दुसरं लग्न होईल तिचं मायाशी.
तुम्हाला बायको भेटत नव्हती वाटतं, म्हणून गंधुराची केली.
करे बद दिमागाच्या, तुला काय करणे? गंधुराची असो नाही तर पळून जायला असो, तू तो काम कर ना चुपचाप.
तुमचे कागदपत्र द्या इकडं.
हा, घे.
लवकर भरा हो, घर जायचंय आम्हाला. घरी काय अंडे दे नाही तुला? आमचं काम नसतं गुतेल ना, मग दाखवलं असतं तुले.
जाऊ दे रे.
अरे यार, नेट नाही चालू राहिलं.
करे बिना गोळ्या तावाच्या निस्त्या चौकशी करू आला फारम भराचा तर आता.
आता काय, उद्या या. चाल रे भाऊ घरी, आता उद्याचे नाही आपल्याला.
आले का? हा, आणा इकडं मय पैसे. कोणते पैसे? मवा फारम भरला ना, त्याचे 1,500 रुपये आले असेल ना. अव बद्दी मकाचे, फारमच नाही भरला. फारम नाही भरला मग तिथे जाऊन गोट्या खेळल्या का? अव नेट चालत नव्हतं. काहून नव्हतं चालत? नेटला ताप आलता. असं का? मग बरोबर आहे.
वहिनी, तुम्ही कधी सांगितलं नाही तुम्ही 10वी पास आहे, पण तुम्हाला अक्कलच नाही म्हणून.
कोणता मेला म्हणे असं?
राहुल म्हणे तिथं.
कव अक्कल नाही मले. आता स्वयंपाक बी तुम्हीच करा आणि घरातले सगळे काम तुम्हीच करा. खरे मस्त खुटी गुतली तो मई. 10 दुश्मन पुरते, पण तो सारखा मित्र नाही पुरत. तेले काय बोल राहिले? मले बोला ना मले. तुमच्या संग लग्न करून फसले मी. मी बी काही खुश नाही येतोय संग लग्न करून. मले बी फाशी घ्यायचा टाइम येले.
दोरी आणून देऊ का मग?
तू माझ्या नजराच्या दूर होय हो, नाही तर तो एखादा हातपाय तंगडच काढीन मी. अय चिंगे, काय चालू आहे? काही नाही, या ना बसा. अहो, मी हे सांगायला ते तुला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले का? तुम्हाला भेटले का? हा, आजच. आमच्या मेल्यानं तर फारमच नाही भरला, याला फक्त खायचं आणि हागाचं सांगा. हो मावशी, आज कोणालाच भेटले नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे, आणि तुम्हाला कसे भेटले? मया नवऱ्यानं काढून आणले आज मये पैसे. खिसा मारला असेल तुमच्या नवऱ्यानं कोणाचा. चोर चोरटा दिसतो तुला माव नवरा? तुम्हाला माहिती का, तुमच्या खात्यातले पैसे तुमच्याशिवाय कोणीच काढू शकत नाही. मग तुमच्या नवऱ्यानं कसे आणले तुमचे पैसे काढून?
एसटी मध्ये पाकिट मारला असणार रे कोणाचं.
ए खेकड्या, तो घरच्याला बी असंच बोलतो का तू?
माझ्या घरच्या लोकांच्या घरी जाऊन लाव्या दुव्या नाही करत.
आमचा खानदानी धंदा आहे तो. तुम्ही जर उद्या मला फारम नाही भरला ना, तर मी तलाक घेईन तुमच्या संग. उद्या कशाला घेती, आजच घे ना.
वकील पाहू का?
तर मंडळी हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा पार्ट 2 राहुल्या.
मोगैम्बो खुश हुआ.